नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आजचा दिवस आहे आपला 10वा. आज 10 तारीख आहे आणि 10वा दिवस आहे आपला चालू. आणि शिवची पण मॉर्निंग झालेली आहे. हे बघा, शिव काय करतो? आ ए बघ, इकडे बघ, काय करतो?
काली काढतो.
काय करतो?
बोय आवडतो.
आ काय करतो?
बोय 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 चालतो.
काय लावलंयस ते गाडीला?
यावदय काठी यावदय काठी काठी यावदय
काय लावलं? काय कशाला लावले काठी? काठी
पेनची काठी यावदय.
पियानोची काठी लावले. हा
हे बघ काच्या.
हा ठीक आहे. तर शिवचा तर नाश्ता झालाय आणि माझा नाश्ता बाकी आहे. तर थोड्या वेळाने शिवला आंघोळ घालून सोडेन त्याच्या मामाकडे, कारण माझा पण आवाज तुम्हाला चेंज वाटतच असेल, कारण थोडं तब्येत डाऊन आहे. त्यामुळे शिवला पण मी मामाकडेच ठेवणार आहे आज आणि संध्याकाळी त्याचा मामा घेऊन येईल. चला तर भेटूया नंतर. शिवची झाली आंघोळ आणि शिव गेलाय खेळायला मैदानात. जा खेळायला सोबत. हा उठ
ही बघा शिवची बॅट.
मामाच्या घरी.
नाचू नाचू करा. हे काय, हे काय होतं? असे ना करायचे बाबू. No no no,
हा काय पागल आहे.
नको मारू मला.
झाली मस्ती चालू झाली शिवची.
अशी अशी करा. डिचक. ए नाचू नाचू करा. ए डिचक. अरे बापरे, नाचू नाचू करा, नाचू नाचू. अरे बापरे, आहो ओहो.
झाली आहे आता संध्याकाळ. दुपारी थोडं गोळी घेऊन मी पण थोडा आराम केला, कारण तब्येत ठीक नव्हती. सकाळीच तुम्हाला मी बोलली. आता चालू आहे इथे जेवणाची तयारी. ते चपात्यांचं पीठ मी मळून घेते. वाटाण्याची भाजी कुकरला लावली आहे, कारण आहे मंडे, सो आपल्याला व्हेजच खायचं आहे आज. चला तर आता मी शिवची वाट बघते, शिव कधी येतोय आणि त्याच्यासोबत थोडं आपण टाईम कधी स्पेंड करतोय. चला तर भेटूया नंतर.
तर बसलोय आम्ही जेवायला आता.
रिमोट काय घेतोस?
आणि शिवचं जेवण इथे आहे. तो खेळतोय बाहेर जेवण लावून. शिव, ए चल जेवायला. फटके देऊ? आईस्क्रीम खाणार? नाही खाणार? चला आम्हीच खातो बाबाने मी.
नको झालं असं.
चला दरवाजा लावा. शिव काय करतो? शिव हे बघ, इकडे बघ, काय करतो?
तुला काय बोलते बाई? जेवतोय.
जेवतो. आता टाटा बाय बाय कर, सांग भेटूया उद्या. इकडे बघ, इकडे इकडे. शिवला बिझी आहे आज, त्याला बोलायला पण टाइम नाही आहे.
Bye bye.
Bye bye. इकडे बघ, बाय बाय बाय. भेटूया उद्या. उद्या. आज थोडा तब्येत ठीक नसल्यामुळे जास्त काही शूट आपल्याला करता आला नाही, त्याच्यामुळे भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. थोडं ठीक वाटलं तर व्यवस्थित आपण चांगला शूट करू. आणि शिव आता जेवतोय, त्याने पण ताटा केलेलाच आहे ऑलरेडी. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तर बाय बाय, टाटा.